Class standard 6 state board. माझा अनुभव मराठी. माझा अनुभव. वार्षिक परीक्षा संपली. वार्षिक म्हणजे फायनल संपली. मी आणि रीमा घरी आलो. मी म्हणजे तो म्हणजे रीमा म्हणजे त्याची बहीण घरी आले. तो तिचा भाऊ आणि रीमा घरी आले. घरी पाहताच आईने सांगितले. तो आणि तिचा भाऊ घरी आल्यानंतर आईने सांगितले की उद्या आपल्याला गाडीने मामाच्या गावाला जायचं आहे. त्यांच्या मम्मीने सांगितले की आपल्याला उद्या आगगाडीने मामाच्या गावाला जायचं आहे. रीमाने आनंदाने उड्या मारल्या. रीमा ती ती जी पोरगी तिने आनंदाने उड्या मारल्या. पायातली पैंजण छुमछुम वाजले. तिच्या पायातली पैंजण छुमछुम वाजत ती घरभर फिरली, घरमध्ये फिरली. ते छुमछुम वाजत ती ती घरभर फिरली. ती सेकंड. मामाच्या गावात जाण्यासाठी आम्ही सकाळी निघालो. ते मामाच्या गावासाठी ते सकाळी निघाले. आगगाडी बसलेला आगा गाडी छुक छुक करत चालली होती. जी आगगाडी आहे ती छुक छुक करत चालली होती. खिडकीवर बसणाऱ्या रीमाचे केस भुरभुर उडत होते. जी रीमा बसली खिडकीत तिचे केस भुरभुर उडत होते, म्हणजे फरफर. आपण जेव्हा बसतो गाडीमध्ये तेव्हा आपले केस कसे उडतात तसेच तिचे आगगाडी बसल्यावर तिचे केस भुरभुर उडत होते. खिडकीतून येणाऱ्या उन्हामुळे तिचे डोळे, म्हणजे खिडकीतून उन्हामुळे तिचे डोळे लाल लाल होते, लुकलुक होते. तिचा चेहरा प्रसन्न दिसत होता, म्हणजे ती खुश होती का मामाच्या गावाला जायसाठी ती खुश होती. आईने वाचत असलेले पुस्तकाचे पान हवेने फरफर उडत. जेव्हा पुस्तक आपण वाचतो, जेव्हा आपल्या घरचा फॅन लावला तर कसं पुस्तके उचलत ती आई वाचत होती. बघा चित्रात दिसते, ती आई वाचते. बघा इथं चित्रात दिसते, तिची आई वाचते आणि तिच्या पान उडत होती. पुस्तकाचे पाने हवेत फडफडत होती. ती वाचताना तल्लीन झाली होती. म्हणजे तिचं लक्ष नीट पुस्तकाकडे, दुसरीकडे नाही, तल्लीन झाली होती. तिचं लक्ष पुरं बुकमध्ये. आणि आता बघू. मी खिडकीतून बाहेर पाहू लागली. म्हणजे कोण? रीमा. रीमा खिडकीतून बाहेर पाहू लागली. थंडगार वाऱ्याचा झुळका अंगावर झुलू लागला. या म्हणजे काय? ते बाहेर जे वारं असतं थंडगार, ते मस्त ते घेताय, मस्त मजा करताय, म्हणजे ते वार घेताय. थोड्यात माझे लक्ष माझ्या शेजारी बसलेल्या मावशीकडे गेले. मावशीकडे त्यांच्या मांडीवर बसलेले छोटेसे बाळ माझ्याकडे पाहून खुटकन हसले. त्यांच्या समोर एक मावशी बसली होती. तिच्या मांडीकडे एक कोणाचं लक्ष? रीमाचे लक्ष नाही, रीमा नाही, रीमा तर बाहेर बघतच होती. तिचा भाऊ आणि भावाचं नाव, तिचा भाऊ, ती भावाच्या समोर लक्ष गेलं. ती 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 त्याला एक बाळ एका मावशीकडे बसलेलं दिसलं. आता बघा इथं मांडीवर आहे ही मावशी आहे, याच्याकडे एक बाळ आहे आणि त्या भावाचं लक्ष त्या बाळाकडे गेलं. बघा इथं लिहिलं. तेवढ्यात माझं लक्ष माझ्या शेजारी बसलेल्या मावशीकडे गेले. त्याच्या मांडीवर बसलेले छोटेसे बाळ आणि छोटेसे बाळ माझ्याकडे पाहून खुटकन हसले. त्याच्याकडे पाहून तो हसले. मी बाळ मांडीवर घेतले. तो त्या मुलाने बाळ मांडीवर घेतलेले. त्याचे बाळ खुटकन हसले त्याच्याकडे पाहून. माझ्याकडे पाहून खुटकन हसले. मी बाळ मांडीवर घेतले. त्यांनी मांडीवर घेतले त्या बाळाला. त्या खिडकीतून पाहिलं आणि झाड टुकूटुकू पाहू लागलं. जो बाळ आहे बाहेर पाहतोय झाड, तो टुकूटुकू पाहत होता. रेल स्टँडवर बैलगाडी घेऊन मामा आलो होतो. रेल स्टँड आणि बस स्टँड म्हणजे बस स्टँडवर बैलगाडी घेऊन मामा आले होते. रीमाने पळत पळत मामाला घातले. घातले म्हणजे मिठी मारले. पळत पळत ती तिच्या मामाला कुरकुरून मिठी मारली. आम्ही बैलगाडीत बसलो. म्हणजे ते सगळे, ते किती जण होते? एक, तीन, तीन जण ते बैलगाडीत बसले. बैलगाडीच्या गळ्यातील घुंगरू मारा. बैलच्या गळ्यात घुंगरू मार होते, ते वाजत होतं. वाजत असते बैलगाडीच चाक खरखर वाजत तेवढ्यात इथे होते. त्याचे चाक बैलगाडीचं ते खुरखुर वाजत होते. वाजत होते. बैलगाड्या चाकाच्या खरखर वाजताना येत होते. आम्ही घराच्या तेवढ्यात तोवर संध्याकाळची वेळ झाली होती. पाण्याची सरसर या आणि तेव्हा संध्याकाळची वेळ झाली होती. पाण्याची कशी आवाज सरसर येत होती. पाण्याची सरसर, नदीची पाण्याची खरखर, नदीचे पाण्याचे आवाज खरखर येतो ऐकून येऊन गाली झाडातील पक्ष्या खिरबीर, जे झाडामध्ये पक्षी असतात त्यांचे आवाज खिरखिरबीर येतो. शेताने चारणाचे गायीचे हंबरणे हंबरणे, जे गाई असतात ते चारा खातात त्यांचे आवाज हंबरणे येतात. बकऱ्यांचे बॅ बॅ, जे बकरे आवाज करतात ते बॅ बॅ. हे सारे वाहत असणारे मिनू मी विसरून गेलो होतो. शेतातील पिकले वऱ्यावर मदत दौन होती. मन आनंदाने तुईतुई नाचत. तिचे मन आनंदाने तुईतुई म्हणजे खुश खुश होती. एवढे पक्ष्यांचे आवाज, हंबरणे आवाज, ती खुश होती खूप.
वांगी
हे बघ.
कशी किलो दिली? 20 रुपये ताई. 20 रुपये.